Satara जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. सातारा शहरातील गोडोली येथील गौरव रेसिडेन्सीमध्ये घरफोडी करून फरार झालेल्या अट्टल गुन्हेगाराला सातारा शहर पोलिसांनी धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुका परिसरात पाठलाग करून पकडले आहे. पोलिसांनी पाळत ठेवून अवघ्या महिन्याभरात हा घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी गौरव रेसिडेन्सी, गोडोली येथे बंद घराचे कुलूप तोडून दोघांनी दागिन्यांची चोरी केली होती. याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली होती. पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या माध्यमातून पोलीस संशयितांचा शोध घेत होते. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यात संशयितांवर पाळत ठेवली होती. संशयित उमरगा तालुक्यातील आपल्या नातेवाईकाकडे जाणार असल्याची माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार पोलिसांनी तीन दिवसांपूर्वी संशयिताला पकडण्यासाठी सापळा रचला होता. दरम्यान शेतातून पळून जाण्याचा प्रयत्न करताना पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले आहे. राजकुमार उर्फ राजू ओमकार आपचे वय तीस, राहणार कोथळी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव व हर्षद सत्तार बागवान वय बत्तीस, राहणार शनिवार पेठ, कच्छी स्टार बिल्डिंग, सातारा यांना अटक करण्यात आली आहे.